सरसकट गुन्हे मागे घेण्याचं त्यांनी सांगितलं ते
अंतरवालीला जाणार आहे.
ते ते एवढं सांगा ना, आंतरवाली जाणार आहे आणि पाहणी वगैरे काय जे काय असं तुमचं पुढचं नियोजन.
घ्यावंच लागेल. निष्पाप लोकांना अडकवलं तसं आमदारांनी सांगितले देखील आहे. परंतु सरकारला जाणून बुजून अडकवायचं असेल तर त्यांचा प्रश्न आहे. तुम्हाला अन्याय करायचा तर जरा आमच्याही लक्षात राहत आहे. केसेस मागे घेतल्या नाही तर आम्ही पुढे बघू. अँड बीड जाळपोळ. बीडमध्ये जे कोणी केलं त्याचं समर्थन आम्ही केलं नाही, मात्र निष्पाप लोकांना सरकार अटक केली असल्याने आंदोलन मोडीत काढले, आमच्याही लक्षात आहे. पोलिसांनी सुरुवात आकाशी केली तर केली, सरकार म्हणून अन्याय करायचं असेल तर हरकत नाही. तुम्ही भोळ्यापणात राहू नका. मराठ्यांना माहीत आहे तुम्ही आरक्षणासाठी काय करत आहे. आज हातात आहे म्हणून झोडून काढणार का? तुम्ही आमच्यावर जाणून बुजून अन्याय केला. ऑन मंत्री भुजबळ. खूप जणांना अंगावर घेतलं. फडणवीस पवार यांचा वापर करून त्यांना संपवणारे आहेत. कोणत्या झाडाची पत्ती कशाला शेर हाणतो? गप्प पड भेकड. धनगर आरक्षणाबाबत बोलत नाही. धनगर बांधवांना एकाचं दोन सांगत आहे, मात्र ते आमच्या सोबत आहे. किस झाड की पत्ती म्हणजे धमकी देतो. कोणताच सर्वे नाही, ते फुकटच खायला जमतं. आमच्या नोंदी सापडल्या तरी देणार नाही म्हणजे दादागिरी आहे. शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या आहेत. तुम्हाला कोणतेच निकष नाही तरी आरक्षण मिळाले. आम्हाला कुणाचं देऊ नका, आमचं आहे ते आम्हाला द्या. त्यांचं एकूण सरकारने मराठ्यांमध्ये नाराजी निर्माण होऊ देऊ नका. पहिल्यासारखं राहिलेलं नाही. मराठा एक झाला आहे. शहाणे व्हा ही धमकी नाही. माझ्यावर टीका करत आहे करणाऱ्यांना संताजी धनाजी सारखं पाण्यात दिसत आहे. कितीही विरोध करा, आम्ही ओबीसीमध्येच घेणार. गुन्हे मागे घेऊ असा शब्द दिला का? त्याला खुश करण्यासाठी मराठ्यांना अन्याय करणार का? मराठा आता तुमच्या बाजूने राहणार नाही. ऑन संभाजीराजे दिल्ली बैठक. कुठे बैठक आहे का माहीत नाही. सतरा तारखेला समाजाची बैठक आंतरवालीमध्ये आहे, तेव्हा पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवू. ऑन सरकार. सरकारने पाच सात वेळा संपर्क साधला आहे. मी त्यांना म्हटलं समोरासमोर बोलू. चोवीस तारखेला आरक्षण देणार का हे सांगा. ऑन अंतरवाली. मी आजच अंतरवालीला जाणार आहे.
आज तुम्हाला सुट्टी होणार आहे का किंवा तुम्ही आंतरवालीला जाणार आहे, काय पुढचं नियोजन आहे आजचं?
हो, आज दोन तीनच्या दरम्यान आज सुट्टी होणार आहे आणि आंतरवालीला मी आजच जाणार आहे. उद्याची बैठक मोठी असल्यामुळं मराठा समाजाची मी आजच सुट्टी घेऊन आंतरवालीला जाणार आहे. डॉक्टरांनी सुट्टी नाही दिली तरी पण मी जाणार, पण तब्येत एकदम आता ठणठणीत.
सुट्टी नाही म्हटली डॉक्टर.
धन्यवाद.
तुमच्या विरोधातला सूर वाढतोय.
आता त्याला मी काय करू? मी संताजी धनाजी सारखा त्यांना पाण्यात दिसायला लागलोय, मी काय करू त्याला? आमचा मराठा समाज त्यांना संताजी धनाजी सारखा दिसायला लागला, त्याला मी करू काय? आणि विरोध विरोध आले, यांना काय काम आहे दुसरी सांगत असतील तिकडून बोंबलत येत. अरे तर घेणार तुम्ही किती विरोध करा, ओबीसीतच आरक्षण घेणार, कसं मिळत नाही बघतो आम्ही बी मराठी.
पाटील बीडचे.
छत्रपती संभाजीराजे हे दिल्लीत सर्वपक्षीय खासदारांची बैठक घेणार आहेत, तशी आयोजित केलेली आहे.
नाही काय ते आपल्याला समाजाला काय माहीत नाही बा ते काय बैठक आहे का काय कुठं, पण आम्हाला एवढं माहिती आहे सतरा तारखेला रविवारी मराठा समाजाची बैठक आंतरवालीला आहे. मराठा समाजाचं चोवीस डिसेंबर तारीख दिलेली मराठा समाजाला, त्याबाबत विचार करून पुढच्या आंदोलनाची दिशा आम्ही सतरा तारखेला ठरवणार आहे.
नाही, तुमच्यासोबत छत्रपती संभाजीराजे सुद्धा मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करतायत. एकत्रित सगळ्यांना आणून मराठ्यांच्या आरक्षणाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रयत्न करतायत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सतरा तारखेला आंतरवालीला बैठक आहे, सगळा मराठा समाज तिथं येणार आहे आणि सतरा तारखेला आम्ही मराठा समाज पुढील आंदोलनाच्या आणि आरक्षणाच्या बाबतची दिशे दिशा पुढील मरा महाराष्ट्रातला मराठा समाज ठरवणार.
स- तास उलटलेले आता तुम्हाला आतापर्यंत सरकारकडून किंवा इतर जे मंत्री तुम्हाला भेटायला आले होते त्यांच्याकडून कोणी संपर्क साधलाय का?
हो साधलाय, बघूया सतरा जाते ते त्यांनी दोन पाच सात वेळेस संपर्क साधलाय, बघूया त्यांना मराठ्यांची आवश्यकता असेल तर सतराच्या आत ते मराठ्यांना सांगतील आम्हाला की आम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे चोवीस डिसेंबरच्या आत आरक्षण देतोय, सांगतील. नाही सांगितलं तर सतराला आमचा उद्या चोवीस डिसेंबरच्या नंतर आंदोलन काय हा मराठा समाज ठरवून स्वतःच्या मुलासाठी मराठा लढणार.
तुम्ही काल
बरं, तुम्हाला जो संपर्क केलाय सरकारने, काय बोलले काय मग ते तुमच्याशी?
नाही ना, बोलले काय नाही, मी सांगितलं प्रत्यक्ष काय बोलायचं ते, फोनवर काय बोलावं.
चर्चा करायला तयार आहेत का?
ते संभा
येणार आहेत का कोण?
फोन आलाय त्यांचा, मग आता चर्चा करायची का नाही ते त्यांना माहिती, परंतु आपल्याला एवढंच माहिती आहे की चोवीस डिसेंबरच्या आत तुम्ही मराठ्यांना ठरल्याप्रमाणे आपलं आंतरवालीत उपोषण सोडणार देणार आहात की नाही, काय
संभाजी.
पाटील, त्याचा तपशील नाही नाही पाटील, तुम्हाला फोन आला होता, त्याचा सविस्तर जरा तपशील द्याल, त्यांच्याशी काय चर्चा झाली, कधी भेटणार आहे, काय या संदर्भात झाली, जरा त्याबद्दलच सांगा.
करणार आहे तुम्ही, आताभूत काय केले? नाही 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 चर्चा नाही, हेच फक्त की सतरा तारखेला आपली बैठक आहे, आम्ही सांगितलं त्याच्या आत तुम्ही चोवीस डिसेंबरपर्यंत आपला जे विषय ठरलेला आहे त्याबाबत करणार असाल, काय करणार आहेत, आत्ताभूत काय केलंय ते आम्हाला सांगा. नसता सतरा तारखेला मराठा समाज आम्ही बैठक घेऊन एकदा डिक्लेअर केलं की मग डिक्लेअर केलं, इथपर्यंत बोलणार.
ओके, साठी मार्फत चौकशी करण्याची घोषणा गृहमंत्र्यांनी काल विधानसभेत केली आहे.
आम्हीच पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही समर्थन केलेलं नाही, पण गोरगरीब मराठ्यावर तुम्ही जो अन्याय करताय, असल्या हे नेमा ते नेमा किंवा उचला धरून टाका, हाना फोडा, हे जे चाललंय तुमचं गोरगरिबांबद्दल, तुमच्याबद्दल प्रचंड नाराजी पसरलेली. गोरगरिबांना मारहाण करणं, मध्ये टाकणं, उचलून मध्ये फेकणं, निष्पापांना गुंतवणं, याच्याबद्दल तुम्ही हातात हे म्हणून काही नेमताल हो, काही करताल, किती दिवस? आज तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही गोरगरिबांना झोडून काढणार आहे, तुम्ही गोरगरिबांचा छळ करणार आहे, किती दिवस कराल? तुमच्या हायतावर ना पुढं आमच्या लोकांच्या मनात त्यांना पक्का आता त्यांचं घर झालेलं आहे तुमच्याविषयी की तुम्ही आमच्यावरती जाणून बुजून अन्याय केला. तुम्ही आणखीन तरी करू नका जास्तीचा, किमान तुम्ही त्यांच्या मनातून निघताल, तुमच्याविषयी पसरलेली नाराजी त्यांच्या मनातली निघत. आणखीन तरी विचारपूर्वक करा, कारण तुम्ही अन्याय केलाय याची जाणीव तुम्हाला होऊ द्या.
आहे असं भुजबळ म्हणतायत.
आणि तो खाल्लं ती त्याला काय म्हणते, लय तुला आधारान दिलं का, तुमचा कोणचा सर्वे नाही फिरवे नाही तवा दिलं तुला, तुला जमत बरं वाटलं खायला कोणकडे बी कसलं बी. आणि आमच्या नोंदी सापडल्या सरकारी, आमच्या उदाहरणार्थ जमिनीचे सातबारे सापडले तरी तुम्ही देणार नाहीत, याचा अर्थ दादागिरी म्हणतात त्याला. नाही देव देणार, जरी तुझी जमीन सापडली नाही देव देणार, याला दादागिरी म्हणते. शासकीय नोंदी भारतात फक्त मराठ्यांच्या सापडल्या, एकाही जाती धर्माच्या नोंदी सापडलेल्या नाही. मग खरे ओबीसी आरक्षणात आम्ही आहेत, तुम्ही नाही. तुम्ही अतिक्रमण केलंय, गोरगरिबांचं आरक्षण तुम्ही खाल्लंय आणि आमचं ते हक्काचं असून सुद्धा खाल्लंय आणि म्हणताय घेऊ नका. खरं ओबीसी आरक्षणात आम्ही आहेत, तुम्हाला कोणतेच निकष नाहीत तरीही तुम्ही आलात तरी आम्ही कधी नाराजी व्यक्त केली नाही. कोणत्या जातीला का आरक्षण दिलं, कशामुळे दिलं, का दिलं, आम्ही कधी म्हणलो नाहीत, म्हणणार सुद्धा नाही. आमच्याबद्दल जळू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे, जळू नका. आणि आम्ही कोणाच्याही आरक्षण आम्हाला द्या म्हणलेलं नाही, आमचंच हे दे, आम्ही तिथंच आहे, ते आम्हाला पाहिजे, ते आम्ही मिळवणार आहे. आणि याला किती वळवळ करू द्या, फक्त सरकारला विनंती, याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करू नका. तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करू नका. मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी गेलेलीची आणखीन जाऊ देऊ नका. ती नाराजी कशी कमी होईल याच्यासाठी प्रयत्न करा. केसेस करून खोटे लोक गुंतवून आरक्षण नाही देणार म्हणून आणखीन नाराजी वाढू नका, कारण तुमच्या हातात आहे तोपर्यंत तुम्ही कराल, पण नंतर आमच्याही हातात आहे, याचंही तुम्ही भान राहू द्या.
जशी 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 डे
कारण गोरगरीब मराठा मी सहाचे सहा करोड आता एक आलेलो आहे,
जशी.
अनेकांच्या अनेकांना अंगावर घेतलं. जरांगे पाटील की झाड की पत्ती है.
तो घेतलेला आहे खूप जणाला अंगावरती. हेच मग देवेंद्र फडणवीस साहेबाला आणि अजितदादांना मी सांगितलेलं आहे की याला तुमचा वापर करून दोघांचा तो तुम्हाला सुद्धा संपू शकतो, इतका विश्वासघातकी हा. आणि तो मोठा मोठ्याला शिंगावर अंगावर घेतला असेल भाऊ, मा मला नको घेऊ, तू तुपलं धोरणात खायला झोप, माझ्याकडं नको येऊ तू.
पण किस झाड की किस झाड की पत्ती आहे असं ते म्हणाले.
तो अरे अरे झाडकी पत्तीन फत्त्या कशाला शेर आणतो, गप्प पडायचं उगाच काय शेर आणतो, चालता येणार उठता येणार शेर आणतोय कशाचा पत्ती आणि काय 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 पत्ती रे, गप्प पडू ग, माझ्याकडे नादीत लागू नको तो, तो तुपलं चालून दे, मामा चाललाय मराठ्याच्या मध्ये बोलू नको, तो चालून दे कवर बी. भेकड सगळ्या दुनियाचं खोटं बोलून खोटं बोलून संरक्षण लावून घेतोय, केशी मागं करून घेतल्या सगळ्या सगळ्या गोरगरीब ओबीसी बांधवांचा उपयोग करून घेतला. त्यांच्या आरक्षणाचं काय, धनगर बांधवांच्या गोरगरिबांच्या आरक्षणाचं काय, त्याच्याबद्दल कचाकच बोलत नाही. गोरगरीब धनगर बांधवांना आरक्षण द्या, आमचा धनगर बांधवांच्या आरक्षणाला धक्का लागत नाही, तरी त्या गोरगरीब धनगर बांधवाला एकाचं दोन सांगून आमच्या विरोधात उभा करायचं काम करायला लागला. धनगर बांधव नाही ऐकणार तो, गावखेड्यातला धनगर बांधव मराठा समाजासोबतच आहे. इतका स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे. आणि झाडके पत्ते आणि पिते काय पत्ते तो काय करणार आहे? आणि मोठमोठ्या शिंगावर धमक्या देतो काय म्हणतो तू, तुझं चलून दे, मराठा आरक्षणाच्या मध्ये बोलू नको. तू घेतले असतील खूप जण अंगा, फक्त फडणवीस साहेबांचा आणि अजितदादांचा वापर करून त्यांना संपवू नको, कारण मोठा करणाराचा उपकार ठेवत जा जरा कधी काळी, नका एवढं जिथं खाल्लं तिथंच नको हागज होते त्यांच्या ताटात.
तुम्ही ज्या प्रकारे
आता त्यांनी मी तर मागंही सांगितलं, आताही सांगतो, आणखीन तरी त्यांनी विचारपूर्वक बोलावं, आणखीन तरी चांगले शब्द वापरले मराठा समाजाबद्दल तर चांगलं होईल आणखीन तरी, अशी आमची इच्छा आहे. कारण मार कोणी खाल्लाय, कोणी अगोदर हाणलंय, पोलिसांनी सुरुवात कशी केली, काय केली हे त्यांना माहिती आहे. परंतु आता सरकार म्हणून त्यांना जर मराठ्यावर खोटं खोटं बोलून अन्याय करायचा असला हरकत नाही. महाराष्ट्रातल्या किती मराठ्यांवर अन्याय करणार तुम्ही? मराठा लय मोठा संख्येने आहे आणि पुढेही तुम्ही हातात येत. मराठ्यांनी असं मनात हृदयात कोरून ठेवलेलं आहे की सरकारनं मराठ्यावर कसा अन्याय करायला लागले जाणून बुजून, हे कोरलेलं आहे.
इकडे सर.
तुम्ही फक्त भोळ्यापणात राहू नका. मराठ्यांनी मनात कोरून ठेवलेलं आहे तुम्ही मराठ्यावर कशा स्वरूपाचा अन्याय करायला लागला आरक्षणाच्या बाबत सुद्धा, आणि कोणाचं ऐकून.
भुजबळ काल त्यांना बुलबुल.
चाळीस दिवसानंतर.
त्यांनी सांगितलं की सी सी टी व्ही मध्ये जे दिसत आहेत ते गुन्हेगार आम्ही अ, आत घालणार, तलवारी घेऊन गेटवर नाचत होते, हे सी सी टी व्हीचे पुरावे आहेत. मग यांना तुम्ही पाठीशी घालणार का?
मी पहिल्यांदाच सांगितलं, मी त्याचं समर्थन केलेलं नाही. निष्पाप लोक गुंतवलेत तुम्ही. जे आजूबाजूला कोणी उभा आहेत ते गुंतवलेत. हे कोण नाचणारे म्हणताय तुम्ही, हे दुसरेच आहेत, हे धरण्यातच नाही आलेले, दुसरेच टाकले त्यांच्या नावाखाली. असे शेकडे नाहीत, शेकडे, हा शेकडे नाहीत. हे यांनीच यांचे जाळलेत, यांनीच यांचे पोळे. त्याचं ते ते एडपट आलं तिकडून इथं, त्यांनी त्याचंच हॉटेल जाळलेलं, त्याच्याच पाहुण्यांनी ते आरोपी कमोर कुठे इथं ते अटक केले का?
पण जे सी सी टी व्ही जे सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत त्यांचं समर्थन करता का तुम्ही?
अहो मी म्हणतो त्या कोणा मी त्या जी घटना घडली त्याचं समर्थनच केलं नाही. आम्ही तसे स्वतःचे सुस्वार्थी लोकच नाही आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी काही बोलणार आहे. आमचे कित्येक तरी लोकांवर अन्याय झालाय, त्याचं काय? काय धरून हाणून मारून सोडले त्यांचं काय? सोडलेले सुद्धा हाणून मारून का हाणलं, का सोडलं? त्यां त्यांचे त्यांना कोण आता त्यांच्याबद्दलचं काय सरकारचं मत आहे? कशामुळे मारले ते लोक? पूर्ण सुजून कशामुळे काढले तुम्ही? विनाकारण काही पोर आत्ताही शेकडे नातेत. अहो नुसते रेकॉर्डिंग व्हायरल केले म्हणून बावीस तेवीस दिवस सरकार ही पोर गाते. काय सरकार आहे रे तुम्ही? सरकार म्हणता आम्ही अन्याय करत नाही म्हणता, तोंड घेऊन सांगता, नुसत्या कागद वाचत बसता तिथं. कशाला ते पोरगामध्ये काय केलं त्यांनी? बावीस दिवस झाले म्हणता आम्ही सरकार चालवतो. कशाला चालवतो? मराठ्यावर अन्याय करायला. त्याचं ऐकून तुम्हाला आणखी सांगतो, तुमच्याबद्दल नाराजी राज्यात मराठा समाजात गेली.
काल.
तुम्ही ही नाराजी वाढू देऊ नका, विनाकारण विनाकारण वाढू देऊ नका. आणखीन तरी तुमच्या हातात आहे म्हणून तुम्ही मराठ्यावर अन्याय करू नका. त्याचं ऐकून तुम्ही जर त्याचा ऐकून अन्याय केला ना तर तुम्हाला आणखीन सांगतो, पहिल्यासारखा मराठा राहिलेला नाही. मराठा शंभर टक्के करोडोने एक झालेला आहे. आता तो काही केल्या बाजू जात नाही. तुमच्याकडे फक्त तुम्ही के मोठे केलेले थोडेफार राहणार आहेत.
पण पाठ
त्यांना सुद्धा मराठे ते सुद्धा विनंती केली तर मराठ्याच बाजून उभा राहते. तुम्ही आणखीन शहाणे व्हा, ही धमकी नाही, इशारा नाही. मराठे टोटल एक झाले.
पण पाठ.
मला काय माहीत त्यांनी कम नाही केली, ते मला माहीत आहे. मला काय माहीत केली का नाही, त्यांनी जाऊन बघायला पाहिजे तिथं कम नाही केली काय केली. ते आता का केले नाही हे मी कसं सांगू शकणार आहे?
कारण कुणीही असा उद्रेक केल्यावर पोलिसांनी सहन करायची गरज नाही म्हणे.
नाही ना, मग आम्ही कुठं सहन करा म्हणलं. आमचं म्हणणं एक आहे की जे काय कोणी केलं त्याचं समर्थन आम्ही केलं नाही. जाणून बुजून आमच्या गोरगरिबांच्या खेड्यापाड्यातले पोरं तुम्ही गुतवायला लागलात. तुमच्या हातात ही एखादी गोष्ट म्हणून तुम्ही जर गोरगरीब मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करायला लागले, गोरगरीब मराठ्यांचं चाललेलं आंदोलन दडपायला लागले, तुमच्या हातात काहीतरी सत्ता आहे किंवा काही आहे म्हणून तुम्ही जर आमच्यावर अन्याय करायला लागले, पुढे आमच्या हातात आहे. आम्ही लक्षात ठेवलंय तुम्हाला सुद्धा. करा तुम्हाला काय करायचं तरी. आंतरवालीतले लोक आमचे झडपून काढले.
आमच्या लोकांचे डोके फुटले, आमच्या लोकांना गोळ्या लागल्या, आमचं आंदोलन बदनाम करायचं काम केलं. गोरगरिबांचं लढा आहे. तुम्ही तुमच्या हातात काय गोष्टी आहेत म्हणून तुम्ही असा अन्याय मराठा समाजावर नाही करायला पाहिजे. बघूयात किती दिवस अन्याय करताय तुम्ही.
फडणवीस बोलताना त्या
सरसकट गुन्हे वापस घ्यायचे त्यांनाच सांगितलेले, त्यांना सरसकट घ्यावेच लागणार आहेत. कुठं काय कोणीकडून कोणाकडून काय प्रकार घडला त्याबद्दल आम्ही त्यांचं समर्थन कधी केलेलं नाही, करणार पण नाही, केलेलं पण नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही निष्पाप लोकांना जे त्याच्यामध्ये नाहीच आहे अशा लोकांना सुद्धा मध्ये टाकलंय. तसं की आमदारानं त्यांना त्यांच्या भाषणादरम्यान सांगितलंय सुद्धा की निष्पाप लोकांनी हे मध्ये टाकले, मराठ्यांचे आंदोलक नाही आहेत, मराठ्यांचे आंदोलन बदनाम करण्यासाठी ही हा प्रकार घडलेला आहे. परंतु आता सरकारला जर जाणून बुजून मराठ्यांचे पोरं गुंतवायचेच असतील तर त्यांचा प्रश्न आहे, पुढं आमचाही प्रश्न आहे. पुढं आमच्या लक्षात हे राहणार आहे की तुम्ही किती जाणून बुजून आमच्यावर अन्याय केला. आज तुम्ही अन्याय कराल करा, आमच्या लक्षात राहते की तुम्ही आमच्यावर कसा अन्याय करायला लागला, पुढं आम्ही ते लक्षात ठेवणार आहे. परंतु ह्या बोलल्याप्रमाणे सगळ्या केसेस आपण मागे घेतल्या पाहिजेत, हे आम्ही आशा आहे आम्हाला तुम्ही घेताल म्हणून. नाही घेतल्या तर पुढं आमच्या लक्षात आहेच, आज तुमच्या हातात आहे, तुम्ही नाही घेणार, उद्या आमच्या सुद्धा हातात काही गोष्टी आहेत, त्यावेळेस बघू.
जयंत पाटील काल म्हणाले की ज्यावेळेस जाळपोळ सुरू होती, हे सगळं सुरू होतं, त्यावेळेस मग पोलिसांनी
लोक दिसत आहेत ज्यांनी हिंसा केलेली आहे, ज्याच्या आधारेच समिती नोंदलेली आहे आणि फडणवीसांनी सुद्धा सांगितलं की त्यांची चौकशी केली जाईल, त्यांच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल की जे खरंच याच्यामध्ये आहेत आणि सरकारकडे पुरावे आहेत त्यांचं समर्थन करायचं नाही, तुम्ही नेहमी नेहमी सांगता, मग त्यांच्याबद्दल तुम्ही काय विचार करता?
माझं एवढंच म्हणणं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही निष्पाप मराठ्यांच्या लोकाला का गुंतवलं? आमच्या मराठ्यावर त्याचा ऐकून अन्याय का? त्याचा हटे जाणारे कुठे?
बाकीचं समर्थन आम्ही केलेलं नाही.
पण जे दिसत आहे, ज्यांचे पुरावे आहेत
जे एक एक मिनिट,
मी समर्थन केलंच नाही, करणार
त्यांच्याबद्दल,
त्यांच्यावर कारवाई व्हावी, जे दोषी
सुद्धा नाही.
त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी.
मी एवढंच सांगितलं, आमच्यावरचे गुन्हे मागं का घेतले नाहीत, आमच्या गुन्ह्याचं काय? मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं.
अहो पण जे त्याच्यामध्ये दोषी आहेत, ज्यांनी बॉम्ब टाकले, हे आणले, त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे का?
आम्ही सांगितलं समर्थन करणार नाही. आम्ही तुम्हाला मागण्याचा संबंध आमचा काय नाही. आम्ही सांगितलं समर्थन केलं नाही, आमच्यावर अन्याय झालाय त्याचं काय? ते सरकार आमच्यावर का अन्याय करतं? आम्ही समर्थन केलं नाही, कधी करत नाही आणि करणार सुद्धा नाही. स्पष्ट उत्तर दिलंय तुम्हाला. पण आमच्यावर झालेला अन्याय का, त्याचं ऐकून आमचे गोरगरिबांचे पोरं फोडून का काढले, त्याबद्दल कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याला शिक्षा होणार आहे, त्याच्याबद्दलचं काय? आम्ही तर समर्थन केलंच नाही ना, त्याच्याबद्दलचं काय? आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले तर आंतरवालीचे सुद्धा घेतले नाही, महाराष्ट्रातले घेऊ म्हणले घेतले नाही, आमचे लोक अटक करू नाही म्हणले केले, याचं काय? याच्याबद्दल कोणाकोणाला काय शिक्षा होणार आहे? फक्त त्याचं ऐकून मराठ्यावर तुम्ही अन्याय करायला लागलात, इथं सरकार चुकायला लागले, त्याचं ऐकून तुम्ही आमच्यावर अन्याय करणार. मराठ्यात तुमच्याबद्दल नाराजी चालली आणि जाणार. चला, धन्यवाद.
घेऊन आले, पेट्रोल पंप फेकताना सुद्धा सी सी टी व्हीमध्ये सापडले, याचाच आधार घेऊन सरकार आता त्याची चौकशी करते. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याचं यांचं समर्थन करता की जे पेट्रोल पंप फेकत होते?
त्या घटनेचं मी दोनदा तीनदा सांगितलं तुम्हाला, आम्ही कशाचं समर्थन केलेलं नाही. आमचे निष्पाप लोक कशामुळं पकडले त्याच्यात, याचं कारण आम्हाला कळा नाही. कशामुळं मारले तुम्ही आमचे लोक, कशामुळं खोटे गुन्हे इतके दाखल केले, कोणाला कोणत्या एस पीला मोठेपण पाहिजे का सरकारला मोठेपण कमवायचे? बरं, त्याचं ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा आहे का तुम्हाला? म्हणजे त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्याचे लोक उतार लागले का राज्यभरातले? तुम्ही का गुन्हे मागे घेतले नाही, ह्यो आधी आमचा प्रश्न आहे. आम्हाला शब्द दिला कशाला? आमचे गुन्हे मागे घेऊ आम्हाला शब्द दिला कशाला? काय कारण आम्हाला शब्द द्यायचा? एकालाही अटक करणार नाही, का शब्द दिला, का अटक केले आमचे लोक? ही आमचा आधीचा मूळ प्रश्न आहे. खोटं बोलून तर त्याला खुश करायसाठी तुम्ही मराठ्यावर अन्याय करणार. मराठी एवढी येडी आहेत, चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण देणार. तुम्ही येडं समजता मराठ्याला? गोरगरिबांच्या मराठ्याच्या पोराचं वाटोळं करायला निघाला सरकार म्हणून तुम्ही तुम्ही कधी देणार? कशाला दिले आश्वासनं तुम्ही? सगळ्या उभ्या महाराष्ट्राने ऐकलंय. तुमचा गोड गैरसमज काढून टाका. मराठी इकडून येत तिकडून येत, मराठी कुंकडून नाहीत, मराठी स्वतःच्या पोराच्या बाजूने येत. आता स्वतःच्या पोराचं वाटोळं करून तुमच्या कोण राहते काय मराठी?
पागलात काढू नका मराठ्याला तुम्ही. आता स्वतःच्या पोराचं वाटोळं करून मराठा आता तुमच्याकडून राहू शकत नाही, अजिबात नाही राहू शकत. आमचे लेकरं आम्हाला मोठे करायचे आहेत, आमचे गोरगरिबांचे पोरं आम्हाला मोठे करायचे. तुम्हाला केलं आता पन्नास साठ वर्ष मराठ्यांनी मोठं, तुम्हालाच मोठं करायसाठी स्वतःच्या पोराचं वाटोळं करायचं काय आम्ही आता? आमचे मराठे आमच्या स्वतःच्या पोराकडून उभा राहणार आहेत. तुम्हाला थोड्या दिवसात आणखीन दिसत नसता तुम्ही चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या.
पाटील, तुम्ही सतरा तारखेला अंतरवालीमध्ये.